नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची फर्स्ट युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आन्सर शीटसहित आपण सोडवणार आहोत. ही टेस्ट एकूण वीस गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. आपल्या या चाचणीसाठी विचारलेला अभ्यासक्रम आपल्या इंग्लिशच्या पाठ्यपुस्तकातला फर्स्ट युनिट जे काही आहे ते आपल्याला या ठिकाणी विचारले जाईल. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यासारख्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. इयत्ता सातवी इंग्रजी प्रथम घटक चाचणी यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट घटक चाचणीची अवश्य पहा. Standard tenth first unit test, subject English, marks twenty, time one hours. Question one A. शेवटी I N G लावलेले किंवा ई डी लावलेले शब्द आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. फाईव्ह वर्ड्स, पाच वर्ड लिहायचे. त्यानंतर बी भाग बघा. Complete the given sentence, चार गुणांसाठी दिलेले चार वाक्य आपल्याला पूर्ण करायचे. I am student, you are a girl, he is a boy, she is a girl. या पद्धतीने. या व्यतिरिक्तही वेगळं तुम्ही लिहू शकता. आपल्याला फक्त वाक्य कंप्लीट करायचे. Question number two A, filling the blank, चार मार्कांसाठी. बघा या ठिकाणी कंसामध्ये दोन शब्द दिलेले, त्यापैकी एक शब्द आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. Every name is called a noun. In place of the noun the pronoun stands. The adjective describe a thing. The verb means action. या पद्धतीने आपल्याला रिकाम्या जागा पूर्ण करायच्या आहेत आणि चार गुण मिळवायचे. पुढचा प्रश्न बी भाग, रीड अँड राईट, वाचा आणि लिहा. ईडी प्रत्यय लावायचे आपल्याला प्रत्येक शब्दाला. Dress dressed, look looked, walk walked, grape graped, jump jumped, त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री बघा, दोन गुणांसाठी ॲनिमलची नावं लिहायची आहेत. Tiger, lion, elephant, ox, goat, fox, dog. त्यानंतर बॉडी पार्ट्स लिहायचे आहेत. Head, ankles, foot, nose, nose, eyes, feet, parts, body, ears या पद्धतीने. त्यानंतर पुढचा प्रश्न question four A, write the opposite the following. Unsafe, safe, unkind, kind, uncount, count, unintelligent, intelligent या पद्धतीने. त्यानंतर बी भाग, आयडेंटिफाय the tense, काळ ओळखायचा आहे दोन गुणांसाठी. Mama and papa were quarrelling, past continuous tense. दुसरं, some girls laughed loudly, simple past tense. त्यानंतर last question C, translate the following sentence into your mother tongue. मराठीत अर्थ लिहा. That's quite a leap. तिची तर खूपच चांगली प्रगती आहे. या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंग्लिशची युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर या ठिकाणी सॉल्व केलेली आहे. आपल्याला हा पेपर नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. Thank you.